वाशिममधील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा काटा पंचायत समिती वाशिम तर्फे स्नेहसंमेलन आणि आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या आनंद मेळाव्यामध्ये शाळेतील मुलांनी वेगवेगळ्या फळांची, भाज्यांची, फुलांची आणि वाढत्या वयामध्ये मुलांना व्यवहाराबद्दलही माहिती व्हावी या उद्देशाने शाळेच्या वतीने स्टॉल लावून त्यांना त्यांचे साहित्य विकण्यास सांगितले. शाळेचे मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांनी सावित्रीबाई फुले यांची पूजा आणि रेबिन कापून सुरुवात केली.
माझे नाव अश्मिरा मिश्रा पठाण आहे. माझ्या शाळेत आज स्नेहमिलनाचा कार्यक्रम आहे आणि त्यामध्ये बाल आनंद मेळ्याचे आयोजन केले आहे आणि त्यामध्ये मी झाडे विकायला आणले आहे. झाडे आपल्याला ऑक्सिजन देतात, त्यामुळे माझे झाडांवर खूप प्रेम आहे. त्यामुळे मी झाडे आज शाळेमध्ये विकायला आणले आहे.
माझे नाव आराध्या मनोज आहे. वर्ग तिसरा, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा काटा येथे आज दिनांक 26/2/2023 रोजी बाल आनंद मेळाव्याचे आयोजित केले आहे. बाल आनंद मेळाव्याचे लागले आहे. मी पेन्सिल या धन्यवाद.